रामकृष्ण हरी मंडळी, मी धनश्री काळे माझ्या ArthPurna ह्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. तर मंडळी, आपण सर्वात पहिल्यांदा विश्व प्रार्थनेने सुरुवात करूया. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. येस, सो मंडळी, आपण आज जो आहे तो आज आपण एक विषय असा घेणार आहे की जो सध्या बऱ्याचदा म्हणजे बऱ्याचदा चर्चेमध्ये आहे की FD घ्यावं की SWP. Okay, so बऱ्याचदा काही इन्व्हेस्टर जे असतात किंवा काही वयस्कर मंडळी असतात, जे रिटायर्ड लोक असतात, जे FDच्या इन्कमवर खूप सारे जास्त डिपेंड असतात आणि एक सुरक्षित इन्कम म्हणून अर्थात FD कडे पाहिलं जातं. ओके, सो त्याच्यामध्ये नक्कीच काही वाद नाही, पण एक मी कॅल्क्युलेशन वाईज की पहा की गुंतवणूक तर तुम्ही करणारच आहात आणि तुम्हाला त्याच्यातून रेग्युलर इन्कम हवं आहे. Okay, so why not SWP? कारण पहा की तुम्ही जेव्हा एक थोडासा लॉंग टर्म म्हणजे अबो 7-8 इयर्स किंवा अबो 10 इयर्स जेव्हा विचार करता, ओके, तर त्यावेळी जेव्हा हे जे काही रेग्युलर इन्कम आहे आणि जी काही FD मधली, जी काही म्युच्युअल फंडातली किंवा SWP मधली रिस्क आहे ती नक्कीच या परिस्थितीमध्ये खूप कमी होऊन जाते. ओके, सो ते कसं हे मी तुम्हाला इथे कॅल्क्युलेशन वाईज परफेक्टली दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे की तुम्ही FD versus तुम्ही SWP mutual फंडाच्या SWP मध्ये प्लॅन इन्व्हेस्ट केलं तर तुम्हाला यामुळे काय होईल की तुम्हाला 100% तुम्हाला रेग्युलर इन्कम येणारच आहे. म्हणजे तुम्ही जी काही जे कष्ट करून तुम्ही जो काही पैसा उभा केलेला आहे त्याचा तुम्ही आनंद स्वतः घेऊ शकणार आहात, परंतु त्याचबरोबर तुम्ही एक जनरेशनल वेल्थ जी आहे, पुढच्या पिढीसाठीची काही संपत्ती आहे ती देखील तुम्ही त्याच्यामधून उभी करू शकता. ओके, आता अर्थात याच्यामध्ये वयाचं काही बंधन आहे का? तर पहा, कुठल्याही पद्धतीचं म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणुकीसाठी कुठलंही बंधन नसतं. ओके, याच्यामध्ये पहा की नॉर्मली असा काही रूल दिला जातो की तुमची जेवढी वय आहे तर तेवढ्या मायनस करून तुम्ही इक्विटीमध्ये म्हणजे साधारणतः तुमचं वय 40 वय 40 मायनस करून म्हणजे 60% गुंतवणूक तुम्ही त्या परिस्थितीमध्ये इक्विटीमध्ये करू शकता. तर आता असं आहे का की 80 वयाची जी व्यक्ती तिने फक्त 20% गुंतवणूक केली पाहिजे? तर असं काही नाही. पहा की हे लक्षात घ्या की ही गुंतवणूक जी आहे जेव्हा तुम्ही काही लॉंग टर्म मध्ये गुंतवणूक करता त्यावेळी याच्यामधली रिस्क जी आहे ती बऱ्यापैकी कमी होऊन जाते एकतर. आणि दुसरं म्हणजे काय की तुम्ही इन्फ्लेशनला जे बीट करण्याची जी ताकद आहे ती म्युच्युअल फंडामध्ये नक्कीच जे काही फिक्स्ड डिपॉझिट आहे त्याच्यापेक्षा जास्त आहे. ओके, तर ते कसंही तेही आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. याच्यामध्ये अजून एक काही हे आहे, म्हणजे आता माझ्याकडे असे अनेक इन्व्हेस्टर्स आहेत की जे रिटायर्ड लोक आहेत आणि त्यांचं वय आहे की अबोव 60-70 आहे. So they are very happy की त्यांना एक रेग्युलर इन्कम येत आहे. आणि रिस्क कशी टाळायची, तर म्युच्युअल फंडामध्ये रिस्क काय आहे हे समजून घ्या. तर याच्यामध्ये पहा की रिस्क जी असते ती मार्केटच्या जे काही मार्केटमध्ये वोलॅटिलिटी असते ती रिस्क याच्यामध्ये असते. ओके, तर तुम्ही ती एक समजून उमजून तुम्ही तुमची अमाऊंट जी आहे ती याच्यामध्ये इन्व्हेस्ट करू शकता. आणि दुसरं म्हणजे तुमच्याकडे एक मी म्हणेल की ऍडवायझर असणं गरजेचं आहे. शक्यतो स्वतःच्या मनाने कोणीतरी काहीतरी सांगितलंय म्हणून त्या पद्धतीने तुम्ही गुंतवणूक करू नका, नाहीतर कुठेतरी जर अडकला, कारण कसं आहे की गुंतवणूक सुरू करणं ही खूप सोपी गोष्ट असते. आजकाल अकाउंट ऑनलाईन काही क्लिक केले तर अकाउंट ओपन होऊन जातात, परंतु जर कुठे अडकले, चक्रव्यूहामध्ये अडकलं तर चक्रव्यूहामधून बाहेर कसं निघायचं हे गाईड करण्यासाठी तुम्हाला एक तुमच्या एक त्या फील्डमध्ये काम करणारा व्यक्ती फार गरजेचा असतो, हे फार समजणं गरजेचं आहे इथे. ओके, तर अशा पद्धतीने नक्की एक आपण इथे कम्पॅरेटिव्ह डेटा घेऊ. आता साधारणतः एक रिटायर्ड व्यक्ती आहे, तिने एक फिगरेबल अमाऊंट म्हणजे असं धरून चालू की 50 लाखाची एक फिगरेबल अमाऊंट त्या व्यक्तीने एफडी मध्ये फिक्स डिपॉझिटमध्ये ठेवलेली आहे. आता अर्थात ही गुंतवणूक करताना देखील त्याच्यामध्ये मी असं म्हणेल की हुशारी वापरलेली आहे की म्हणजे एका बँकेमध्ये 5 लाख पर्यंतच अकाउंट, 5 लाख पर्यंतच अमाऊंट ठेवली आहे. कारण का की तुम्हाला माहिती असेल की जो काही रूल आहे बँकेचा, म्हणजे 5 लाखापर्यंतची एफडी जी असते तुमची सुरक्षित असते पूर्णतः, आणि 5 लाखाच्या वर जर उद्या जाऊन बँकेचा काही इश्यू झाला तर तुमचे 5 लाख त्या केसमध्ये कुठल्याही परिस्थितीत ते बुडणार नाही, तुम्हाला तेवढा तरी इन्शुरन्सच्या हेल्पने तुम्हाला ते पैसे रिकव्हर करता येतील. ओके, सो तुमची जी काही पाच जी काही तुमची एफडीज आहे त्या असं धरून चला की त्या केसमध्ये तुम्हाला 10 बँकमध्ये अकाउंट ओपन करून त्या तुमच्या एफडी ज्या आहेत त्या सुरक्षित तुम्हाला ठेवता येतील. सो ही पण इथे एक मी म्हणेल की एक मल्टिपल टास्क आहे की 10 बँकांमध्ये अकाउंट ओपन करणं आणि तुमची जी काही 50 लाखाची गुंतवणूक आहे ती तुम्हाला सुरक्षित करणं हे तिथे महत्वाचं आहे, कारण रिस्क शेवटी अवॉइड करणं, कारण बँकेमध्ये इश्यू येणं हे कोणाच्याच हातात नाहीये. ओके, सो त्या पद्धतीने सो आता जर तुम्ही असं धरलं की 50 लाख रुपयाची तुम्ही एक एफडीची अमाऊंट ठेवली आहे आणि आपण असं धरून चालूया की ऍव्हरेज जो म्हणजे पुढील 15 वर्षासाठी तुम्ही ही गुंतवणूक करत आहात, रिन्युअल करत आहात एफडीचे, आणि कधी इंटरेस्ट रेट कमी होतो कधी तो वाढतो. सो ऍव्हरेज इंटरेस्ट रेट मी ह्या 15 वर्षासाठी एक कॅल्क्युलेशन पर्पजसाठी एक 6.5% ॲव्हरेज इंटरेस्ट रेट इथे पकडलेला आहे. ओके, सो आपण जसं धरलंय की इथे ही रिटायर्ड व्यक्ती आहे आणि इमिजिएट म्हणजे एक गुंतवणूक सुरू केल्यानंतर एक 13व्या महिन्यापासूनच त्यांनी, कारण जर पहिल्याच महिन्यापासून गुंतवणूक सुरू केली तर त्या केसमध्ये काय होणार आहे की तुमचं जे काही कॅपिटल आहे, कारण तुमचा इंटरेस्ट काही जमा झालेला नसणार आहे. सो 13व्या महिन्यापासून तुम्ही ती विड्रॉल घ्यायला सुरू केलंय इंटरेस्ट जो आहे, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला साधारणतः आपण काय करतो की 6% याच्यामधनं जो म्युच्युअल फंडामध्ये जो काही रूल आहे साधारणतः 6% विड्रॉलचा, तोच रूल इथे आपण ठेवलेला आहे. तर त्या पद्धतीने साधारणतः 6% विड्रॉल, भले आपल्याला 6.5% इंटरेस्ट रेट मिळाला तरी 6% विड्रॉल आपण याच्यामधनं ठेवलेला आहे. सो ऍव्हरेज विड्रॉल जो येते ते साधारणतः 25,000चं विड्रॉल, म्हणजे साधारणतः धरा की 50 लाखाच्या एफडीवर 3 लाख रुपयाचं विड्रॉल. तर अशा हिशोबाने पुढच्या 15 वर्ष दर वर्षाला ती व्यक्ती जी आहे 3 लाख डिवाइड बाय 12 करून 25,000 रुपये दर महिन्याला त्यांच्या खात्यामध्ये काहीही विना कुठलंही कटकट न होता, संकट न होता ते खात्यामध्ये जमा होणार आहेत. ओके, सो याच्यामध्ये अगेन की जेव्हा एफडी विड्रॉल केली जाते तेव्हा त्या प्रिन्सिपलवर कुठल्याही पद्धतीचा टॅक्स लावला जात नाही. ओके, सो प्रिन्सिपल वर काही टॅक्स नाही, पण तुमचा जो काही जो काही इंटरेस्ट आहे तो 3 लाखापर्यंत जर काही इंटरेस्ट असेल तर त्याच्यावर अर्थात कुठलाही टॅक्स नाहीये, कारण रिटायर्ड पर्सन आहे, सिनियर सिटीजन आहे. परंतु 3 ते 5 लाखाचा असेल तर त्या केसमध्ये 5 टक्क्याचा टॅक्स जो काही म्हणजे 3 ते 5 लाखाच्या पर्यंतचा जर टॅक्स असेल तर साधारणतः त्याच्यावर 5 टक्क्याचा टॅक्स लागणार आहे. तर हे सगळं एक ॲझम्पशन आपण इथे केलेलं आहे एफडीच्या कॅल्क्युलेशन्समध्ये. ओके, तर या परिस्थितीमध्ये धरा की पहिल्या वर्षी 50 लाखाचं तुमचे इन्व्हेस्टमेंट आहे, 3,25,000चे तुमचा टोटल इंटरेस्ट जो आहे 6.5%ने 3,25,000 तुमच्या अकाउंटमध्ये म्हणजे तुमचा ते जमा होणार आहे वर्षी. मी म्हटलं की पहिल्या वर्षी आपण कुठलाही विड्रॉल याच्यामध्ये घेणार नाहीये, राईट? सो त्यामुळे काय होणार की पहिला म्हणजे 13व्या महिन्यामध्ये आपलं जर काही क्लोजिंग बॅलन्स जो असेल तो आपला असणार आहे 53,25,000 रुपये. ओके, 3,25,000चा आपल्या अकाउंटमध्ये इंटरेस्ट जमा होणार आहे आणि त्याच्यावर 25,000वर आपल्याला साधारणतः 1250 5 टक्क्याच्या हिशोबाने टॅक्स भरावा लागणार आहे. आता पुढच्या वर्षी काय होणार की आपला जो क्लोजिंग बॅलन्स अगेन 53,25,000 आहे त्याच्यावर आता 3,46,000चं 6.5 टक्क्याच्या हिशोबाने व्याज जमा होणार आहे. त्याच्यामधून आपण 3 लाख रुपये आता विड्रॉल करणार आहोत. ओके, 13व्या महिन्यापासून हे विड्रॉल आपण सुरू करणार आहोत. सो 3 लाख विड्रॉल केल्यानंतर आपला अगेन जो काही क्लोजिंग बॅलन्स आहे तो आहे 53,71,000 रुपये. याच्यावर अगेन 46,000 रुपयांवर आपल्याला इंटरेस्ट भरावा लागणार आहे, तो आहे 2,300 रुपयाचा. याच पद्धतीने क्लोजिंग बॅलन्स वाढत जाणार आहे, कारण जो काही अर्धा टक्क्याचा जो काही आपण विड्रॉल करत नाहीये तो आपला ग्रोथ होत जाणार आहे आपल्या कॅपिटल अमाऊंटमध्ये. परंतु दरवर्षी आपण कॉन्स्टंटली 3 लाख रुपये आपण विड्रॉल इथे करणार आहोत. सो एंड ऑफ the 15 years आपण जर इथे पाहिलं तर आपली जी काही कॅपिटल अमाऊंट आहे त्याच्यामध्ये 50 लाखाच्या अमाऊंटवर आपल्याला साधारणतः क्लोजिंग बॅलन्स जो असेल तो जवळपास 63,25,000 रुपयाचा इथे आपली ती क्लोजिंग बॅलन्स इथे असणार आहे. आणि याच्यामध्ये टॅक्सेबल इंटरेस्ट जो आहे तो साधारणतः 1,04,000वर आपल्याला टॅक्स भरावा लागणार आहे, कारण शेवटच्या वर्षी आपल्याला जे काही व्याज मिळणार आहे क्लोजिंग बॅलन्सवर 63 62,21,000च्या जवळपास 4,04,000चा आपल्याला व्याज मिळणार आहे. ओके, आणि त्याच्यामधलं जे काही टॅक्सेबल इंटरेस्ट आहे तो आहे 1,04,000चा, ज्याच्यावर साधारणतः 5,000 रुपये 200चा आपल्याला टॅक्स इथे पडणार आहे. ओके, सो अशा पद्धतीने आपण जे काही एफडीचा जो काही इंटरेस्ट काय येतोय आणि त्याच्यावर टॅक्स काय पडतोय 6 टक्क्याचं विड्रॉल घेतल्यानंतर ते आपण इथे पाहिलं. आता पुढची ऑप्शन आपल्याकडे काय करणार आहोत की आपण म्युच्युअल फंडाचा SW plan घेतला. ओके, म्हणजे हीच जर 50 लाखाची इन्व्हेस्टमेंट मी म्युच्युअल फंडामध्ये ठेवली तर अर्थात की याच्यामध्ये पहा की म्हणजे याच्यामध्ये मी असे पद्धतीचे कॅल्क्युलेशन केले की सगळ्यात समजा असं धरा की 2009-10ला जेव्हा मार्केट सुरुवातीला एकदम पीकमध्ये होतं तर यावेळी म्हणजे 2007ला मार्केट पीकमध्ये होतं, त्याच्यानंतर जे काही 2000 अगोदरचा 2002-3चा डेटा जेव्हा मार्केट पीकमध्ये गेलं होतं तर यावेळी जर एखाद्या व्यक्तीने इन्व्हेस्टमेंट केली आणि ती 15 वर्ष कंटिन्यू केली तर काय होईल, तर या पद्धतीचे देखील कॅल्क्युलेशन ते करून पाहिले तर आपण अगेन सेफ साईड आपण फक्त 12 टक्क्याचे रिटर्न्स इथे पकडलेले आहेत. ओके, तर याच्यामध्ये अगेन 50 लाखाची इन्व्हेस्टमेंट आहे आणि सेम आपण याच्यामध्ये कुठलेही स्टेपअप वगैरे घेतलेले नाहीये. आपण 25,000च एक कॉन्स्टंट याच्यामध्ये अमाऊंट विड्रॉलची इथे घेतलेली आहे. ओके, सो या पद्धतीने आपण जर अगेन याच्यामध्ये आपण असं कन्सिडर करतोय की 13व्या महिन्यापासून, कारण एक ग्रोथला आपण थोडासा टाइम दिला, तर त्या परिस्थितीमध्ये एक 13व्या महिन्यापासून आपण इथे विड्रॉल सुरू केलं. तर यामध्ये पहा की अगेन 15 वर्ष हे विड्रॉल आपण कंटिन्यू ठेवलं आहे आणि एंड ऑफ the 15 years काय आपली ग्रोथ होणार आहे हे आपण पुढच्या शीटमध्ये आपण नक्कीच इथे पाहूया. ओके, तर याच्यामध्ये पहा की जो काही टॅक्सेशन जे असते याच्यामध्ये की जो काही आपला कॅपिटल गेन झालेला असतो, म्हणजे जे काही आपल्याला जी काही इन्व्हेस्टमेंट आहे त्याच्यावर जो काही गेन मिळतो, म्हणजे जर 50 लाखाची इन्व्हेस्टमेंट आहे, जसं एफडीच्या केसमध्ये 50 लाखावर 3-3.5 लाखाचा आपल्याला इंटरेस्ट म्हणजे आपल्याला गेन मिळाला होता, तर म्युच्युअल फंडाच्या केसमध्ये त्याला गेन म्हणतात. ओके, तर या परिस्थितीमध्ये 50 लाखावर आपल्याला पहिल्या वर्षी आपण धरून चालूया की जो काही 12% जो काही इंटरेस्ट मिळाला, समजा 6-1 लाखाचा आपल्याला फॉर एक्झाम्पल मिळाला, तर त्या परिस्थितीमध्ये पहिले जे 1.25 लाख रुपये असतात त्याच्यावर कुठलाही टॅक्स लागत नाही. परंतु जे उरलेली जी अमाऊंट आहे त्याच्यावर साधारणतः 12.5%चा जो LTCG जो लॉंग टर्म म्हणजे एक वर्षानंतर कारणची गुंतवणूक आहे, सो याच्यावर 12.5%चा टॅक्स, गेनवर 12.5%चा टॅक्स आपल्याला पे करावा लागतो. ओके, सो याच्यामुळे काय इम्पॅक्ट पडतो नक्की इन्व्हेस्टमेंटवर ते आपण इथे पाहणार आहोत. तर याच्यामध्ये पहा की 50 लाखाची तुमची जी काही गुंतवणूक आहे त्याच्यावर तुम्ही 6 लाखाचं जे काही आहे इंटरेस्ट तुम्हाला मिळाला आहे पहिल्या वर्षी. तुम्ही पहिल्या वर्षी कोणतेही विड्रॉल इथे घेत नाहीये, सो तुमचा क्लोजिंग बॅलन्स येतो तो येतो 56 लाख रुपयाचा. ओके, पुढच्या वर्षी तुमची जी काही इन्व्हेस्टमेंट आहे ती बनते 56 लाख रुपये. याच्यामध्ये आता तुम्ही अगेन तुमचा जो काही गेन बनणार आहे तो साधारण बनणार आहे 6,72,000 रुपयाचा तुम्हाला जो काही गेन जमा होणार आहे तुमच्या इन्व्हेस्टमेंटवर 12%ची. आणि आता अगेन याच्यामध्ये पहा की याच्यामध्ये तुम्हाला जरी इथे दिसत असेल की हे कॉन्स्टंटली आपण 12%चं घेतलेलं आहे की 6 लाख, त्याच्यानंतर 6,72,000चा गेन, त्याच्या पुढच्या वर्षी 7,16,000चा गेन, असं मी दरवर्षी याच्यामध्ये एक ओपनिंग बॅलन्स जो आहे तो वाढवत गेलेला आहे. पण लक्षात घ्या की म्युच्युअल फंडामध्ये एवढं स्मूथली होत नाही. म्युच्युअल फंडच्या ज्या काही इन्व्हेस्टमेंट्स असतात they are subjected to market risk, हे जे भरभर सांगितलं जातं, तर ते काय असतं की मार्केटमध्ये जी काही व्होलॅटिलिटी येते त्याच्यामुळे जो काही NAVचा रेट वर खाली होतो त्याच्यामुळे तुमचं जे काही हे कॅपिटलचं व्हॅल्युएशन आहे ते वर खाली होत राहतं. हा फार महत्वाचा पॉईंट आहे. याच्यामध्ये मी SWPचं कॅल्क्युलेशन कसं केलं जातं, कसे एक्झॅक्टली युनिट्स काढले जातात त्याचा एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो तुम्ही नक्की पहा. मी त्याची लिंक देखील याच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील याच्यामध्ये टाकते. ओके, सो समजून घेणं हे गरजेचं आहे की जसा इथे स्मूथ प्रवास दिसतोय तसा तो नसतो, परंतु ॲव्हरेज CAGR जर आपण धरला तर तो नक्कीच 12% आपल्याला याच्यामध्ये मिळून जातो. आतापर्यंतची हिस्ट्री जी आहे ती आरामात त्याच्यामध्ये आपल्याला मिळू शकेल. ओके, सो ते जर कॅल्क्युलेशन आपण जर धरलं 12%चं विड्रॉलचं, तर या परिस्थितीमध्ये इथे जसं आपण पाहतोय की ॲव्हरेज कॅल्क्युलेशनमध्ये की इंटरेस्ट जो आहे तो 6,72,000चा दुसऱ्या वर्षीचा, त्याच्यामधून आपण 3 लाख विड्रॉल केलं. सो क्लोजिंग बॅलन्स झाला 59,72,000. तिसऱ्या वर्षी क्लोजिंग बॅलन्स जो आहे तो 59.72 लाख रुपयाचा. याच्यामध्ये इंटरेस्ट ऍड झाला 12 टक्क्याने, तो 7,16,000 रुपयाचा. सो 3 लाख रुपयाचा अगेन विड्रॉल घेतलं, सो 63,88,000 रुपयाचं याच्यामध्ये तुमचं क्लोजिंग बॅलन्स झालं. सो असं दरवर्षी जर आपण पाहिलं आणि असे 15 वर्षाच्या एंड ऑफ the 15 वर्ष आपण पाहिले तर तुमचा जो काही क्लोजिंग बॅलन्स आहे तो त्या परिस्थितीमध्ये एक लाख एकसष्ट एक सॉरी 1 करोड 61 लाख रुपयापर्यंत इथे वाढलेला आहे. ओके, आता याच्यामध्ये हा ऍव्हरेज CAGR मी धरलेला आहे 12 टक्क्याचा आणि त्या हिशोबाने आपण इथे धरलेला आहे. ओके, जसं मी म्हटलं ही जर्नी स्मूथ डेफिनेटली नसते, but you have to keep patience, you have to keep investing. Okay, rather इथे तर तुम्हाला इन्व्हेस्टिंग वन टाइमच करायचंय, तुम्ही निर्धास्तपणे इथे SWP घेऊ शकता. ओके, काही इश्यू नाहीये. त्याच्यामध्ये काही ट्रिक्स पण करतात, तर त्याच्यासाठी देखील तुम्ही एक तुमच्या ऍडवायझर असणं गरजेचं आहे की ट्रिक्स कशा प्ले करू शकता जेणेकरून तुमचे रिटर्न जे आहे ते एक कॉन्स्टंट राहतील, एक चांगल्या पद्धतीचे रिटर्न्स याच्यामध्ये ग्रो करू शकतात. तर त्याच्यासाठी तुमच्याकडे ऍडवायझर असणं गरजेचं आहे असं मी इथे डेफिनेटली तुम्हाला सजेस्ट करेल. ओके, सो जर तुम्ही इंटरेस्ट जो पाहिला 19,42,000चा एंड ऑफ the 15 वर्षाच्या वेळेस इथे तुम्हाला 1 लाख, कारण 1 करोड 61 लाखावर तुम्हाला हा इंटरेस्ट साधारणतः मिळणार आहे, जो आहे 19,42,000 रुपयाचा. आणि याच्यावर अगेन तुम्ही सेम कॉन्स्टंट 3 लाख रुपयाचे इथे विड्रॉल घेणार आहात. सो या परिस्थितीमध्ये तुमचं जे काही क्लोजिंग बॅलन्स आहे तो आहे 1 करोड 77,27,000 रुपयाचा. ओके, सो इथे पहा की याच्यामध्ये आपण जर कंपॅरिझन डेटा जर पाहिला, म्हणजे तुमची जी काही FD versus SWP मध्ये पाहिलं तर FD मध्ये आपण 6.5 टक्क्याचा इंटरेस्ट धरला ऍव्हरेज आणि म्युच्युअल फंडात आपण ऍव्हरेज 12 टक्क्याचा इंटरेस्ट इथे धरलेला आहे. दोघांची इन्व्हेस्टमेंट जी आहे 50 लाखाची आहे. सो FD मध्ये तुम्ही विड्रॉल जे घेतलेलं आहे ते 15 वर्षामध्ये साधारणतः 45 लाख रुपयाचं, इथेही तुम्ही 45 लाख रुपयाचे विड्रॉल इथे घेतलेलं आहे. सो फायनल कॅपिटल जे आहे तुमचं एंड ऑफ the FD म्हणजे तुमच्या 50 लाखाचं जे काही व्हॅल्युएशन आहे ते 53,25,000 रुपये झालेलं आहे आफ्टर 15 इयर्स. ओके, सो याच्यामध्ये टोटल टॅक्स तुम्ही खूप कमी भरताय, which is just 52,300 rupees. Okay, आणि तुमची टोटल वेल्थ याच्यामधनं तुमच्या 50 लाखाच्या FD वरनं टोटल म्हणजे तुम्ही जे विड्रॉल केलं आणि एंड ऑफ the FD जो काही आहे तर त्याच्यावर तुम्हाला टोटल वेल्थ तुमची जी बनली आहे ती जवळपास दुप्पट म्हणजे 1 करोड 8 लाख रुपयाची तुमची वेल्थ इथे बनलेली आहे. ओके, सो परंतु म्युच्युअल फंडामध्ये हा जर डेटा तुम्ही पाहिला तर तो साधारणतः सेम आपण विड्रॉल 45 लाख रुपयाचेच इथे घेतलेला आहे आणि फायनल कॅपिटल जे आहे ते आहे तुमचं 1 करोड 77,27,000 रुपयाचं. आणि याच्यामध्ये जो काही टोटल टॅक्स मात्र तुम्ही हेवी भरताय, कारण तुमचा टॅक्स आहे जवळपास 11.2 लाख रुपयाचा, 11,20,000 रुपयाचा. ओके, सो टॅक्स तुम्ही हेवी भरताय, राईट? म्हणजे लोकांना बरीच वरी असते की मला टॅक्स खूप भरावा लागेल, टॅक्स खूप भरावा लागेल, पण लक्षात घ्या जिथे तुमचे 1 करोड 8 लाख रुपये FD मध्ये बनतायत त्याच ऐवजी तुमचे 2 करोड 22 लाख रुपये तुम्हाला करायचं काहीच नाही, तुम्हाला फक्त वन टाइम इथे इन्व्हेस्ट करून मी म्हणेल की तुमच्या ऍडवायझरच्या याच्यावर सोपून द्यायचे की तुम्ही मला हे 12% रिटर्न्स तर कमीत कमी आणून द्यायचे. सो त्यांची ही रिस्पॉन्सिबिलिटी असणार आहे की 12% तुम्हाला रिटर्न्स कसे मिळवून द्यायचे. ओके, सो 2 करोड 22 लाख रुपये तुम्हाला इथे बनणार आहे, म्हणजे जवळपास एफडीच्या दुप्पट रिटर्न्स, 2x returns इथे आरामात तुमचे बनू शकत आहेत. ओके, टॅक्सेशन वगैरे जाऊन देखील, राईट. सो या पद्धतीने लक्षात घ्या की तुमचा, मी जसं म्हटलं की सुरुवातीला की तुम्ही तर विड्रॉल घ्या, तुमच्या पैशाचा आनंद लुटणं, त्याचा आनंद घेणं हे तुमचं प्रायमरी, तुमचा फोकस हाच असला पाहिजे, कारण तुम्ही जो कष्टाने पैसा उभा केलेला आहे त्याचा आनंद हा तुम्हीच घेतला पाहिजे प्रायमरी. परंतु त्याच परिस्थितीमध्ये का नाही तुम्ही जर जनरेशनल वेल्थ, का नाही तुम्ही पुढच्या तुमच्या पिढीला एक जनरेशनल वेल्थ बनवून देऊ शकत असाल तर काय हरकत आहे. सो डेफिनेटली या पॉईंटचा विचार करणं देखील गरजेचं आहे. तुम्ही जर 10-15 वर्ष ती एफडी जी आहे ती तशीच ठेवणार असेल तर नक्कीच तुम्ही हा विचार इथे करू शकता. ओके, तर अर्थात याच्यामध्ये लक्षात घ्या की या पूर्ण तुमचे कधीही हे लक्षात घ्या की तुम्ही पूर्ण तुमचा जो काही कॉर्पस आहे, म्हणजे आज तुमच्याकडे जाऊन 60-70 लाख रुपयाचा कॉर्पस आहे, तर त्या परिस्थितीमध्ये एक 10-15 लाख रुपये तुमचे इमर्जन्सी फंडमध्ये ठेवून, म्हणजे तुमची कारण वय आहे, सो इमर्जन्सी फंड आहे, तर अर्थात मी हे अज्युम करते की तुमच्याकडे एक इन्शुरन्स जो आहे तो असेलच, तर या परिस्थितीमध्ये एक नॉमिनल एक 5 ते 10 लाख रुपयाची अमाऊंट तुम्ही ठेवून, म्हणजे 5 लाख रुपये तरी त्या परिस्थितीमध्ये इन्शुरन्स असेल तरी 5 ते 10 लाख रुपये इनफ आहेत त्या परिस्थितीमध्ये. सो ती अमाऊंट सोडून, इन्शुरन्सची अमाऊंट सोडून बाकीची अमाऊंट तुम्ही डेफिनेटली इथे इन्व्हेस्ट करू शकता. सो इमर्जन्सी फंड जो आहे तो डेफिनेटली ठेवून तुम्ही तुमची जी काही इन्व्हेस्टमेंट आहे ती एक कम्फर्टेबल, अगेन तुम्ही असं पण नको की तुम्ही खूप सारी अमाऊंट त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट केली आणि त्याच्या टेन्शनमध्ये तुम्ही राहिला असेल तर तशा पद्धतीची तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू नका. एक कम्फर्टेबल लेवलमध्ये जे काही आहे, म्हणजे ॲटलिस्ट 50-60% जी वेल्थ जनरेशनसाठी तुम्ही तो पैसा गुंतवणं इथे फार महत्वाचं आहे असं मला तरी वाटतं. ओके, याच्यानंतर आता अगेन हे पण सांगणं गरजेचं आहे की एफडी मध्ये रिस्क काय आहे आणि म्युच्युअल फंडामध्ये रिस्क काय आहे. तर पहा की एफडी मध्ये एफडीचे प्रोज जे आहेत ते आपल्याला माहितीच आहेत की गॅरंटेड रिटर्न्स आपल्याला ऑन पेपर गॅरंटेड रिटर्न्स आपल्याला मिळणार आहेत. एफडीचा खटाखट पेपर इथे आपल्याला मिळणार आहे की ज्याच्यामध्ये लिहिलेलं असतं की 6% व्याजदर, 7% व्याजदर, तो पेपर आपल्याला चांगला मिळतो. ओके, कडक पानांवरचा एक सर्टिफिकेट, एफडी सर्टिफिकेट. ओके, याच्यानंतर रिस्क अर्थात कमी असते, कारण हे जे काही आहे ते म्हणजे तुम्ही नॅशनल बँकमध्ये ठेवत असाल तर या परिस्थितीमध्ये तुम्हाला रिस्क जी असते ती कमी असते. अर्थात तुम्ही आता एखाद्या छोट्या मोठ्या पतपेढीमध्ये वगैरे ठेवत असाल तर तिथे तर ठेवण्यापेक्षा मी म्हणेल म्युच्युअल फंडामध्ये ठेवा, कारण पहा की पतपेढ्यांपेक्षा नक्कीच म्युच्युअल फंड खूपच सेफ आहेत असं मी म्हणेल, कारण त्याला एक गव्हर्निंग बॉडी असते ती खूप जास्त स्ट्रॉंग असते. ओके, जी पतपेढ्यांच्या केसमध्ये वगैरे खूप कमी असू शकते असं मला तरी वाटतं. याच्यानंतर सिम्पल आहे, अंडरस्टँड करण्यासाठी तुम्हाला काही कॉम्प्लिकेशन नाही. तुम्ही एफडी केली, इंटरेस्ट चालू झाला, विषय संपला. So it is a Very easy to understand. Okay, याच्यानंतर कॉन्स काय, तर लो रिटर्न्स आहेत. याच्यामध्ये पहा की तुम्हाला 6 ते 7 टक्क्याचे रिटर्न, तुमचे लाईफस्टाईल इन्फ्लेशन पाहिलं किंवा ओव्हरऑल इन्फ्लेशन पाहिलं तर तेच आज 6-7 टक्क्याचं रिटर्न्स आहे, 6-7 टक्क्याचं इन्फ्लेशन आहे, महागाई. म्हणजे आज मी 100 रुपयाला 100 रुपयाचे कांदे खरेदी केले 1 किलो जाऊन, तर उद्या जाऊन मला त्याच्यासाठी पुढच्या वर्षी मला 106 रुपये त्याच कांद्यांसाठी मोजावे लागते. So this is called inflation. Okay, so त्या परिस्थितीमध्ये तुम्हाला जे काही रिटर्न्स येणार त्याला काहीच अर्थ नाहीये. 6-7% तुम्हाला जरी वाटते की ते पैसे मला वाढलेत तरी ते ऍक्च्युली वाढलेले नाहीयेत, हे लक्षात घ्या. किंवा एखाद्या टक्क्याचा त्याच्यामध्ये तुम्हाला रिटर्न आहे. दुसरं म्हणजे टॅक्स इनएफिशियंट, म्हणजे पहा की तुम्हाला एक लेवलपर्यंत याच्यामध्ये टॅक्स इफिशियन्सी याच्यामध्ये मिळते. म्हणजे जर तुम्ही रिटायर्ड असाल तर काही इश्यू नाही, नॉर्मल 3 लाखाच्या पर्यंत काहीच इश्यू नाही, पण अबोव त्याच्यामध्ये तुमचे जर इंटरेस्ट गेला तर तुम्हाला ऍज पर तुमचा जो काही टॅक्स स्लॅब आहे तुम्हाला त्या केसमध्ये इंटरेस्ट इथे भरावा लागतो. याच्यानंतर रिजिड स्ट्रक्चर जर असं म्हटलं की तुम्ही प्री मॅच्युअर विड्रॉल करायला गेले तर तुम्हाला म्हणजे त्या केसमध्ये आता तुम्ही 1 वर्षाच्या आतच विड्रॉल करायला गेले तर 4 टक्क्याचा वगैरे त्या केसमध्ये इंटरेस्ट रेट मिळतो, जो काही सेव्हिंग रेटचा सेव्हिंग ह्याचा सेव्हिंग इंटरेस्टचा जो काही रेट आहे. अशा परिस्थितीत मी म्हणेल की तुम्ही लिक्विड फंडामध्ये हीच अमाऊंट ठेवा. सो लिक्विड फंडामध्ये ठेवलं तर 7 दिवसानंतर तुम्हाला इमिजिएटली ती अमाऊंट विड्रॉल करता येते. आणि याच्यामध्ये कंपल्शन असं काही नसतं की तुम्ही 1 महिने ठेवा, 2 महिने ठेवा. लिक्विड फंडामध्ये आरामात 6%, 7% जो काही बॉन्ड रेटच्या नुसार त्याच्यामध्ये रिलेटेड असतं तर त्याच्यानुसार तरी तुम्हाला हा इंटरेस्ट रेट मिळून जातो. म्हणजे अगेन 6 ते 7 टक्क्याचा इंटरेस्ट रेट ॲव्हरेजमध्ये लिक्विड फंडामध्ये तुम्हाला मिळून जातो. So liquid fund is a better पर्याय फॉर the FD असं मला तरी वाटतं. ओके, याच्यानंतर आता म्युच्युअल फंडाचे प्रोज काय आहेत आणि म्युच्युअल फंडाचे कॉन्स काय आहेत. तर म्युच्युअल फंडामध्ये पहा की डेफिनेटली हायर रिटर्न्स इथे तुम्हाला मिळण्याची शक्यता जास्त आहे. कारण हे लक्षात घ्या की हे तुमच्या इकॉनॉमीशी, तुमच्या भारताच्या जे काही ग्रोथ सायकल आहे त्याच्याशी निगडीत आहे. आणि नक्कीच भारत जो आहे आता आपण जे म्हणतोय की एक अमृतकालमधून जात आहे, याच्या बरीच कारणं आहेत ती मी आता डिस्कस करत नाही. सो ग्रोथ रेट चांगला आहे भारताचा, GDP growth rate चांगला आहे. सो ह्या सगळ्याचा जो काही पॉझिटिव्ह इम्पॅक्ट आहे, सगळ्याचं बेनिफिट आहे ते तुम्हाला म्हणजे शेअर मार्केट जे काही ग्रोथ होणार आहे त्याचा एक हलकाच त्याचा एक बेनिफिट जे आहे ते तुम्हाला म्युच्युअल फंडातून काहीही कष्ट न घेता तुम्हाला याच्यामधनं मिळू शकणार आहे. ओके, सो हायर रिटर्न्स इथे तुम्हाला आरामात मिळू शकतात. टॅक्स इफिशियन्सी डेफिनेटली याच्यामध्ये आहे, कारण 1.25 लाखाच्या वर तुम्हाला आता अर्थात टॅक्स इथे तुम्हाला एफडीच्या कम्पॅरेटिव्हली ते जास्त जरी वाटत असेल तरी तुम्हाला मिळणारे रिटर्न्स देखील 2x आहे त्याच्यामध्ये, हे तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला कष्ट तेवढंच घ्यायचे, तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची फक्त, बाकी you have to do nothing, right? So याच्यानंतर फ्लेक्झिबल विड्रॉल्स इथे असू शकतात. म्हणजे तुम्हाला एखाद्या वेळी वाटलं की मला काही महिने पैसे घ्यायचे नाहीत किंवा मला एखाद्या महिन्यामध्ये 6 महिने पैसे घ्यायचे, 6 महिने नाही घ्यायचे किंवा 6 महिन्यानंतर तुम्हाला स्टॉप करायचं, तर ही जे काही खूप इझिली हे ऍक्सेसिबल असतात या गोष्टी ज्या आहेत ते.
याच्यानंतर अगेन इन्फ्लेशन बीटिंग, जे मी पहिल्यापासून म्हणते की इन्फ्लेशन बीट तुम्ही, कारण पहा की तुम्हाला 6 टक्क्याचे इन्फ्लेशन आहे, लाईफस्टाईल इन्फ्लेशन मी धरत नाहीये, तर या परिस्थितीमध्ये तुम्ही 12 टक्क्याचे रिटर्न मिळत आहे. सो इन्फ्लेशन बीट तुम्ही इथे आरामात इथे करू शकता. ओके, आता याच्यामध्ये कॉन्स काय आहेत? अगेन मार्केट रिस्क, की रिटर्न्स जे असतात कुठल्याही परिस्थिती याच्यामध्ये गॅरंटेड रिटर्न्स तुम्हाला कोणी देणार नाही मार्केटमध्ये. लक्षात घ्या की तुम्हाला कोणी असं सांगत असेल की आम्ही पेपरवर लिहून देतो, एफडी सारख्या पेपरवर की तुम्हाला 12%, 15%, 18%, 20%, लोक तर 22 टक्क्याने रिटर्न देतात, 18 टक्क्याने, म्हणजे जे काही हिस्टॉरिक रिटर्न्स आहेत फंडांचे ते मी पाहते की लोक तशा पद्धतीचे रिटर्न्स क्लायंट्सला लिहून देतात. सो हे टोटली फेक आहे, अनइथिकल आहे, हे लक्षात घ्या की 12% जे आपण जे ॲव्हरेज मी सांगते तुम्हाला नेहमी की 6% जीडीपीची ग्रोथ, 6% इन्फ्लेशन, ह्या हिशोबाने मी तुम्हाला साधारणतः 12 टक्क्याचे रिटर्न्स सांगत राहते. ओके, याच्यानंतर एक प्लॅनिंग इथे फार करणं गरजेचं आहे की कशा पद्धतीने कोणत्या फेजमध्ये हे पैसे गुंतवणं गरजेचं आहे. तर याच्यामध्ये अर्थात मी तुम्हाला नेहमी सांगते की तुमच्या ऍडवायझरची मदत इथे घेणं तुम्ही फार गरजेचं आहे. आणि अर्थात की it is a not ideal for short term. तुमचे जर प्लॅन असे असतील की मी 7 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष मी या पैशांकडे पाहणार नाहीये, मला या पैशांची गरज नाहीये, तर अशा परिस्थितीत हे पैसे तुम्ही म्युच्युअल फंडामध्ये गुंतवा. कारण तुम्ही शॉर्ट टर्ममध्ये तुम्ही गुंतवले तर नक्कीच तुम्ही एक फसू शकता, फसण्याची शक्यता जास्त असते. तुमचे काही गोल्स असतील त्या पैशांसाठी, तर तुम्ही त्या परिस्थितीमध्ये तुम्हाला त्यामध्ये त्रास होऊ शकतो की अरे मी तर टाकले होते फॉर एक्झाम्पल 50 लाख रुपये, पण आज माझी त्याची व्हॅल्युएशन 45 लाख रुपये झालेला आहे. तर अशीही रिस्क याच्यामध्ये डेफिनेटली असते शॉर्ट टर्ममध्ये. ओके, सो या पद्धतीच्या रिस्क यामध्ये येऊ शकतात. सो हे समजणं फार गरजेचं आहे, सगळ्या जे काही रिस्क आहेत आणि प्रोज आहेत. सो आशा करते मंडळी की मी दिलेली ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर नक्की हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.